श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्रियंका तुमचं सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे एकापेक्षा एक छान छान असे छोटे छोटे टॉप मराठी 10 उखाणे. तर खास स्त्रियांसाठी हळदी कुंकू स्पेशल असे हे सुंदर उखाणे आहेत. तर चला तर मग उखाणे बोलायला सुरुवात करूया. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी तुकारामांची गाथा. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी तुकारामांची गाथा. टिंबटिंबरावांच्या चरणी, टिंबटिंबरावांच्या चरणी ठेवते मी माथा. कुंकू लावते ठळक हळद लावते किंचित. कुंकू लावते ठळक हळद लावते किंचित. टिंबटिंबराव आहेत माझे, टिंबटिंबराव आहेत माझे पूर्वजन्माचे संचित. आयुष्यात भागीदार संसारामध्ये साथीदार. आयुष्यात भागीदार संसारामध्ये साथीदार. टिंबटिंबराव आहेत, टिंबटिंबराव आहेत माझ्या जीवनाचे जोडीदार. सुखदुःखांच्या चक्रातून हाकावी जीवनाची गाडी. सुखदुःखाच्या चक्रातून हाकावी जीवनाची गाडी. ईश्वर सुखी ठेव, ईश्वर सुखी ठेव माझी आणि टिंबटिंबरावांची जोडी. चांदीच्या वाटीत पेरूची फोड. चांदीच्या वाटीत पेरूची फोड. टिंबटिंबरावांचे संस्कार, टिंबटिंबरावांचे संस्कार आहेत फार गोड. तिळाला गोडी गुळाची लागते. तिळाला गोडी गुळाची लागते. टिंबटिंबरावांसोबत अखंड सौभाग्य मागते. तर मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.